हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एसटी आरक्षणाचा लाभ मिळावा या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते सुरेश नामदेव नाईक यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आजपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. बंजारा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी स्वर्गीय महान तपस्वी डॉक्टर रामराव बापूजी पोहरादेवी यांनीही यापूर्वी उपोषणे करून सतत पाठपुरावा केला होता. तरी देखील प्रशासनाने कोणताही ठोस निर्णय घेतलेला नसल्याने सुरेश नाईक यांनी हे पाऊल उचलले आहे. संपूर्ण बंजारा समाज त्यांच्या पाठीशी उभा राहून या आंदोलनाला जोरदार पाठिंबा देत आहे. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
आज दिनांक 11 सप्टेंबर रोजी आम्ही उपोषण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर का बसलेलो आहोत? कारण की मनोजदादा जरांगे पाटील यांनी मुंबई येथे आझाद मैदानावर आमरण उपोषण करून हैदराबाद गॅजेटप्रमाणे शासनाकडे दबाव एक मोर्चा काढून आणि सत्य परिस्थिती जी आहे त्यांची नोंदी आहेत हैदराबाद गॅजेट, त्यांना जो शासनाने GR काढलेला आहे त्याच धर्तीवर आमचे बंजारा समाजाची मागणी आहे की हैदराबाद गॅजेटमध्ये सुद्धा बंजारा समाज, लंबाडा समाज अशी नोंद आहे 1800 इसवी सन 1800मध्ये. त्याच्यानंतर 1911मध्ये जनगणना झालेली आहे. 1911मध्ये जनगणना होऊन नंतर अजून 1921मध्ये जनगणना झालेली आहे. त्याच्यानंतर 1931मध्ये जनगणना झाली आहे. तेव्हा निजामकालीन ह्या नोंदी आमच्या बंजारा समाजाच्या आज बी आहेत. हैदराबाद राज्यातून मराठवाडा होता पहिले त्यांच्यात, त्या मराठवाड्यातून महाराष्ट्रामध्ये आला तेव्हा 5 जिल्हे तुटलेले आहेत. औरंगाबाद, उस्मानाबाद, नांदेड, परभणी असे 5 जिल्हे तुटले आहेत. त्या परभणी जिल्ह्यातून 1960मध्ये जवळजवळ 68 ते 70 हजार लोक त्या नोंदीमध्ये आहेत. त्यामुळे आमचं म्हणणं आहे शासनाला एवढंच की आमच्या नोंदणी गॅजेटप्रमाणे आहे, तुम्ही मराठा समाज त्या गॅजेटप्रमाणे तुम्ही आरक्षण देत आहात ना, मग आमचं म्हणणं आहे आमचंही कायद्यानुसारच गॅजेटप्रमाणे जर आंध्रा धर्तीवर जे आमचे आज बी भावकी आहे आंध्रामध्ये, ती STमध्ये आहे आणि आज आम्ही इथे आहोत तर आम्ही इथे NTमध्ये आहोत. त्याच्यामुळे आमचं म्हणणं आहे शासनाला एवढंच की हात जोडून विनंती आहे, आम्हाला त्या गॅजेटनुसार कायद्यानुसारच आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे. एवढे बोलून संपवतो.